नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया झटपट तयार होणारा chickenpulao. त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा किलो चिकन आणून स्वच्छ धुवून त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. दही, अद्रक लसूणची पेस्ट, लिंबू, कोथिंबीर, पुदिना आणि थोडेसे गरम मसाले असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आणि एक दोन वाटे तांदूळ घेतलेले आहेत, इंद्रायणी तांदूळ घेतलेले साधेच. तांदूळ पण स्वच्छ धुवून एक पंधरा वीस मिनटं असे पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. तेल घेतलेलं आहे, तेजपत्ता, कांदा, टमाटर, हा पुलाव मसाला घेतला आहे, बिर्याणी मसाला असतो तो, पावडर मसाले घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर आपण आता गॅस चालू करूया आणि झटपट तयार होणारा chickenpulao बनवूया. चालू केलेलं आहे, त्याचे कुकर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल होतं एक अर्धा चमचा. तेलामध्ये आपण एक दालचिनीचा तुकडा, थोडंसं चक्रफूल, शहाजिरे आणि खसखस, एक वेलची. आता एक खडे मसाले चांगले फ्राय झालेले आहेत, ह्याच्यामध्येच आता तेजपत्ता घालूया आपण. चांगलं मिक्स करून घेऊया. घालूया याच्यामध्ये. याच्यामध्ये टमाटर घालूया आणि चांगलं परतून घेऊया. ते जिरे पण घालूया याच्यामध्ये. ते मगाशी शहाजिरे घातले होते अगोदर, शहाजिरे टाकले होते, आता साधे जिरे टाकलेले. लाल मिर्च पावडर, एक चमचा धनिया पावडर, थोडासा गरम मसाला. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स झालेलं आहे, फ्राय झालेला आहे मसाला. आता याच्यात आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. आता याच्यात मी अद्रक लसूण पेस्ट वगैरे सगळं टाकून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर आता काय अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला टाकायची नाही याच्यामध्ये. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. एक चमचा बिर्याणी मसाला घालू. स्पायसी हवा असेल तर जास्त बिर्याणी मसाला घालू शकता, लाल तिखट जास्त टाकू शकता. ठेवूया आपण आणि एक दोन मिनिट पर वाफेवर ठेवूया. तांदूळ भिजाय घातले, त्यातलं पाणी ओतून टाकूया. आता आपण झाकण खोलून बघूया. आता चांगली वाफ आलेली आहे. आता हे जे मॅरिनेट केलेलं पाणी आहे ते पण याच्यामध्ये ओतूया. ते याच्यामध्ये घालूया कुकरमध्ये.
हलवून घेऊया चांगलं, असं चांगलं परतून घ्यायचं, सगळं मिक्स झालं पाहिजे चिकन आणि तांदूळ. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालूया. मॅरिनेट करताना मीठ टाकलं होतं, तर आता थोडंसंच मीठ टाकते. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यात गरम पाणी ओतूया. तांदूळ भिजवलेले आहेत म्हणून याच्यात थोडंसंच पाणी घालायचं आहे, एक अर्धा ग्लास. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि एक तीन शिट्ट्या करून घेऊया. आता आपण गॅस बंद केलाय. आता कुकर ओपन करून बघूया कसे झाले chickenpulao. वाव, बघा किती छान झालेलं आहे. आपण डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे झटपट होणारा chickenpulao. तुम्ही सुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयाज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.